श्री गणराया मित्र मंडळ जंक्शन हायवे दर्शन अपार्टमेंट यांच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच अनेक वर्ष परंपरा असलेल्या जंक्शन मित्र मंडळाचे अध्यक्ष विजय पाटील यांचे मोलाचे सहकार्य असताना हायवे दर्शन अपार्टमेंट येथे नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी सर्वधर्मीय नागरिकांनी नवरात्र उत्सवाचा आनंद लुटला. दरम्यान विजय पाटील व सोसायटीमधील रहिवाशांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आयोजकांकडून चांगला संकल्प इथे राबवत आहे. कशा प्रकारे आयोजन त्याच्याबद्दल आणि त्यांच्याकडनं
सदरची देवी ही आमच्याकडे गेल्या वर्षी अचानक आली रात्रीच्या बा बाराच्या आतमध्ये. त्यावेळेस आम्ही आमच्या सोसायटीच्या कमिटी मेंबरने किंवा एक देवी चालून आपल्या आपल्या इथे आलेली आहे, आपल्याकडे चालून आली आहे, तर आपण यांना सहकार्य करूया. सदरची देवी ही सदरची देवी जंक्शन मंडळाची असताना आम्ही इथे तिला अं, स्थापना केली मागच्या वर्षी. सदरची देवी आल्यानंतर आमच्या सोसायटीत चांगलंच घडत गेलं, कारण आमची ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली. या वर्षी पण आम्हाला चांगला परफॉर्मन्स मिळत आहे. लोक आयोजक येत आहेत, आम्ही जेवण देतो, आम्ही हे करतो. ह्याच्यामुळे न सांगता या देवीच्या कृपेने आमचं चांगलं झालेलं आहे.
एक सामाजिक बांधिलकी आणि आपली सोसायटीमध्ये सर्व समाजाची लोक आज दांडिया गरबा वगैरे खेळत आहेत, काय सांगाल?
सर्व एक एक दिलानी दांडिया गरबा खेळतात, आरतीला येतात. हे फार मोठं आमचं भाग्य आहे. त्यामुळे सगळे एकत्र बघून चर्चा विनिमय आमच्या या सोसायटीत या देवीच्या मार्फत सुरू झाला. हे फार मोठं आमचं भाग्य आहे.
आमच्या सोसायटीमध्ये विजयभाईंनी जेव्हा देवी आणली तेव्हा आम्ही विचारत होतो की आम्ही कसं साजरा करणार, पण हायवे दर्शन सोसायटी याची एक खूबी आम्ही अशी सांगू की या सोसायटीमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख सगळे जातीचे लोक राहतात आणि याच्यामध्ये असं काहीच नाहीये की आपण मराठी माणूसच इकडे करतोय. तुम्ही बघणार आमच्या सोसायटीमध्ये आम्ही पंजाबी पासून हिंदू, मराठी, मुस्लिम सगळे लोक आम्ही मिळून या सोसायटीमध्ये सगळा प्रोग्राम आम्ही व्यवस्थित केलेला आहे आणि आम- आम्हाला सगळ्यांचा आभार आहे, विजयदादांचा आम्हाला आभार आहे की आमच्या सोसायटीला त्यांनी लक्ष्मीला आणलेली आहे.
ही परंपरा पुढील वर्ष
ही परंपरा पुढील पण कायम आम्ही ठेवणार आहे.
दरवर्षीप्रमाणे तुम्ही यंदाही देवीचा आगमन येथे केलेला आहात. प्रत्येक ठिकाणी पनवेल तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे ने- देवीचं आगमन होतं. एक सामाजिक कार्य जनतेसाठी देवीचं आगमन होतं. कशा प्रकारे तुम्ही नागरिकांना शुभेच्छा द्याल?
आम्ही कसं इथं अगोदर म्हणजे बऱ्याच वर्षामध्ये या कंपनीमध्ये नवरात्र उत्सव व्हायचा, पण गेल्या वर्षी जरा आमच्या जंक्शन मित्रामध्ये मंडळामध्ये प्रॉब्लेम झाला. पण आजच्या वेळेला मला हायवे दर्शन ओलस आपण रात्री जागा दिली आणि यांना मी जबान दिली होती की मी तीन वर्ष नवरात्री इथेच करणार. गेल्या वर्षी आम्ही घाईघाईत नवरात्री केली, पण चांगलं सहकार्य केलं मला. मला गेल्या वर्षी जवळजवळ म्हणजे मी फक्त हे पहिल्या दिवशी प्रसाद आणि फुलं आणली, बाकीचे दिवस म्हणजे हार आणला, पण बाकीचे दहाच्या दहा दिवस त्यांनी सगळं हे सहकार्य केलं. परत जेवणाचा खर्च केला, परत बक्षीस समारंभ केला. म्हणजे एवढं सगळं माझ्या माझ्या जंक्शन मंडळामध्ये झालं नव्हतं, पण इथं झालं. आणि मी शब्द दिला होता की मी अजून तीन वर्ष करणार. चला आता हे रिडेव्हलपमेंट केली, पण अजून किती दिवस लागतील, पण जोपर्यंत ही सोसायटी असेल ना तोपर्यंत मी इथं नवरात्री करणार. दुसरं काय?